हो दादा, हाय, नमस्कार. झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का तुमचं? नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचं. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. हाय दादा, नमस्कार. लाईव्हला लाईक डन करा प्लीज सगळ्यांनी. अमोल दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? झालं जेवण. हो, जेवण झालं का तुमचं? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा रे दादा नो, बरं का. माझी कडकडीची विनंती आहे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. हाय, नमस्कार किरण दादा, झालं का जेवण? बाबू दादा हाय, नमस्कार. खाना खाया की नहीं? हाँ, खाना खाया मैंने, खाना खाया. आपने खाया क्या? सब लोग लाईव्ह पे लाईक डन करो. लाईक केलं आहे, धन्यवाद दादा. पाटील दादा धन्यवाद, धन्यवाद. तर प्लीज प्रामाणिकपणे सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा रे, सपोर्ट करा, सहकार्य करा सगळ्यांनी तुमच्या ताईला. तुमचं वडाचं झाड कुठे? हाय, नमस्कार दादा. गोविंद दादा नमस्कार. झालं का जेवण गोविंद दादा तुमचं?
तुमचं जेवण झालं का ताई? हो दादा, माझं जेवण झालं आहे. वेळापत्रक आहे ना? कुठे आहे? मोबाईलमध्ये. हो का? आणि मराठीत कमेंट करा, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. आपका व्हिडिओला लाईक केला मॅडम. ओके दादा, धन्यवाद धन्यवाद लाईव्हला व्हिडिओला लाईक केल्याबद्दल. तर चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सब करा आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, आवडतात का व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सब करा. बरं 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 बरं. हो का महेश दादा? बरं बरं. कुठून आहे? मी रत्नागिरी आहे. नमस्कार महेश दादा, झालं का तुमचं जेवण? वीरू दादा हाय, नमस्कार. मला नाही हो का, मराठी येत नाही. गोविंद दादा, असं म्हणू नका मराठी येत नाही. हाय, नमस्कार दादा, नमस्कार. तुमचे व्हिडिओ पाहिले मी. हो का दादा? पाटील दादा, सोपान दादा, हॅलो दादा, नमस्कार. विक्रम दादा विकास दादा नमस्कार. झाले का जेवण? अमित दादा, तुम्ही खूप क्यूट आहे. माझं नाव घेत नाही महेश दादा, महेश दादा म्हटलं ना, महेश माझं नाव घेत येईल. हाय दादा, नमस्कार. हो, हाय ताई, हाय दादा. यस KSB दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा पटापट प्लीज. तुम्ही एवढे जण आहेत, लाईव्हला लाईक कमी आहे, तर प्लीज लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी प्लीज प्रामाणिकपणे. ताई, व्हिडिओ येतात, काय कारण असू शकतं? ताई, व्हिडिओला यूज कमी येतात. हो का? तुमच्या व्हिडिओला यूज कमी येतात का? तुमची पब्लिक नाही झाली आहे का? तुमचं पब्लिक नसेल झाली आहे मग अजून. आहे कोकण मस्त आहे. ताई साहेब नमस्कार दादा, नमस्कार. झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नक्कीच सांगा. क्या करते हो? कुछ नहीं दादा, मैं हाऊस वाईफ हूँ. कैलास दादा नमस्कार. नीट कमेंट करा रे सगळे. केवल दादा आलात का? मग असे कमेंट दिसत नव्हते. केवल दादा, जेवण झालं का? केवल दादा करून आलात का? MR दादा, MR दादा, काय म्हणताय मग? जेवण बिवण झालं का? <laughs> मला तुम्हाला काय बोलावं प्रश्न पडतो दादा, बरं का? काय बोलावा प्रश्न पडतो. MR दादा, जेवण झालं का तुमचं? नक्कीच सांगा. हाय, जेवण झालं का? हो विक्रम, विकास दादा, झालं माझं, तुमचं झालं का? मनीषाताई हाय, हॅलो सिस्टर, कशी आहेस? मस्त आहे, तुम्ही कशा आहात मनीषाताई? तर मराठीमध्ये कमेंट करा आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक डन करा, सपोर्ट करा. तुम्हाला अकाउंट किती पैसे भेटतात? हाय ताई, हाय दादा, नमस्कार. राहुल दादा, कोकण <laughs> हरी मयुरी, जेवण झाले का? हो, झालं झालं, जेवण झालं. तुमचं झालं का? माझी मुलगी तुमच्यासारखी आहे. हाय दादा. पाऊस ताई, पाऊस आहे का? नाही अमित दादा, पाऊस नाही. मगाशी येऊन गेला. लाईक डन केलं. ओके मीनाक्षी ताई. योगेश दादा नमस्कार. ताई नमस्कार. योगेश दादा, आत्ताच पाऊस होता मला, आता थोड्या वेळापूर्वी होता, आता नाही आहे. संतोष दादा, जय महाराष्ट्र, जय जवान जय किसान. संतोष दादा नमस्कार. झालं का तुमचं जेवण संतोष दादा? हाय, झालं जेवण. हो का दादा? बरं बरं. जेवण झाले का? हो योगेश दादा, जेवण झाले. मातोय दादा, हाय दादा, नमस्कार. नमस्कार. पवा रोहित दादा हाय, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. तुम्ही कुठे राहता? मी राहते रत्नागिरीमध्ये दादा. तर सगळ्या दादांचं, सगळ्या भावांचं, सगळ्या बहिणींचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. आणि प्लीज सगळ्यांनी चॅनलला जाऊन सब करा. प्लीज सब करा चॅनलला जाऊन. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हाय दादा, नमस्कार. झालं का दादा तुमचं जेवण? किरण दादा हॅलो मॅडम. हॅलो किरण दादा, झालं का तुमचं जेवण? सब करा. रत्नागिरी कुठे राहता दादा? मी रत्नागिरीमध्ये. संदीप दादा रत्नागिरीमध्ये राहते. हॅलो दादा, नमस्कार. बोला पुढे. हाय अर्जुन. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. आपण कुठून? मी रत्नागिरीवर आहे दादा. मी चंद्रपूर. ओके. कसला व्यवसाय करतात? काय नाही, घरी आहे, हाऊसवाईफ आहे. नमस्ते, कशी आहेस ताई? कशी आहेस तू? मस्त दादा, मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात राकेश दादा? तुमचं झालं का जेवण राकेश दादा? ताई, तुम्ही जेवण केलं? हो, झालं झालं माझं जेवण. मग ताई, आज स्पेशल जेवणात? आज का वरण भात, चपाती, ठेचा होता, परत बेसनची पोळी आणि पडवलची भाजी. ताई, तुझं जेवण झालं का? हो, माझं झालं दादा. नोकरी करता का? नाही, हाऊसवाईफ आहे. ताई, तुम्ही जून रत्नागिरीमध्ये. ओके दादा, 5 जूनला. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. लाईव्हला लाईक डन करा प्लीज. प्रामाणिकपणे सगळ्यांनी करा. कोणी केलं नसेल तर लाईव्हला लाईक डन करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. प्लीज सपोर्ट करा, सहकार्य करा सगळ्यांनी.
ताई, मी आत्ता थोड्या वेळा जेवायला बसणार आहे. हो का? नीट वाचा काकी. हो, नीट वाचले. 5 जूनला झालं, 5 जून झालं झालं. हो का? कुठं झालं 5 जून? 5 जून झालं. ओके, 5 जून, 5 जून होऊन गेलं. नीट वाचा काकी. ताई, तू येते का जेवायला? हो राकेश दादा, चालू दे जेवण. त्याने काय केलं बघा मॅसेज. जाऊ द्या, मरू द्या हो, जाऊ द्या, नका त्याच्याकडे टेन्शन घ्या, नाही टेन्शन घ्यायचं त्यांचं, मरू द्या. भेट द्या आम्हाला रत्नागिरीमध्ये. जेवण झालं का त्यांचं ऐकत बसलं तर कसं व्हायचं? अमित दादा, झालं का जेवण तुमचं? नमस्कार. किशोर केलं वर सबस्क्राईब केलं आहे. बाय टायमिंग. ओके दादा, सबस्क्राईब केलं आणि ओके ओके ताई, ओके दादा. ताई, मी तर तुम्हाला केव्हाच लाईक केलं. लाईक नाही, व्हिडिओला सब करायचं आहे, व्हिडिओला माझ्या चॅनलला सब करायचं आहे. कुठे राहता तुम्ही? रत्नागिरीमध्ये. गुड नाईट ताई. गुड नाईट विनायक दादा. लाईव्हला लाईक पण डन करा आणि चॅनलला जाऊन व्हिडिओ पण बघा. व्हिडिओला चॅनलला पण सब करा, चॅनलला पण सब करा सगळ्यांनी. प्लीज सब करा चॅनलला, सहकार्य करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. दादा, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट, ओनली ऑन मराठीमध्ये कमेंट टाका. सबस्क्राईब केलं ताई, धन्यवाद दादा, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, म्हणजे मी पण तुम्हाला सब करते. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी पण तुम्हाला सब करते. व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा. ताई, तुझे मुलं झोपले का? नाही, अभ्यास चालू आहे. नुसतं पुस्तक पानं पलटू नको रे.
हे मला.
हं? तिथं क्लासमध्ये जाऊन सोडवायचं का सगळं? तिथं विचारायचं त्यांना. काय कळलं काय? कमी मुलं आहे तिथं विचारायचं सगळ्या गोष्टी. ताई, तुम्ही खूप म्हणजे बोलता. धन्यवाद दादा. झालं का तुमचं दादा जेवण? नक्कीच सांगा. हाय हाय दादा. हाय मयुरी. हाय दादा, नमस्कार. ताई, तू आज खूप सुंदर दिसते. हो का राकेश दादा? काय होतं काय माहिती. गप घरचा भांड निघत का? ताई, दाजी कुठे आहेत? दाजी आहेत, झोपले दादा, विनायक दादा.
नमस्कार ताई, नमस्कार सुनील दादा. ताई ग, आत्ता झोपली, उठली आणि 2 मिनिटात जेवण केलं पण मी आत्ता. हो का? बरं राधा आलीस का? राधा, लाईव्हला लाईक डन कर. राधा, लाईव्हला लाईक डन कर. ताई तू मुझे मूल नाही झोपले दादा. राकेश दादा, मुलांना दाखवायचं नाही सारखं लाईव्हला बरं का. राधा कुठे होतीस? निलेश दादा विचारत होते सारखं सारखं, कुठे असतेस तू, येत नाहीस लाईव्हला. 18 number like done. Okay Radha, चॅनलला पण सब कर राधा माझ्या. राधा, चॅनलला पण सब कर. अरे ताई बरं हो का? काय होतंय तुला? काय होतंय? नमस्कार, नमस्कार दादा. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का सांगा नक्कीच. हाय दादा, नमस्कार. ताप हो नाही गेलीस का मग? तानाजी दादा नमस्कार. वहिनी साहेब नमस्कार. तानाजी दादा, झालं का तुमचं जेवण? अशोक दादा हाय, नमस्कार अशोक दादा, जेवण झालं का तुमचं? सचिन, मराठीमध्ये कमेंट येऊ द्या सचिन, बरं का. सचिन, मराठीमध्ये कमेंट येऊ द्या. लय संभवी झालं रे हे कुठं कुठं. हो ना, हो का? डॉक्टरले जीव घाबरते हो का? कशाला घाबरतोय जीव सांग बरं? बरं वाटणार नाही डॉक्टरकडे गेल्याशिवाय. एक इंजेक्शन घ्यायचं. आपले झाले जेवण? हो, माझं पण जेवण झालं आहे.
माझं गाव रत्नागिरी आहे दादा. जेवण झालं का दादा तुमचं? नक्कीच सांगा. शुभरात्री, शुभरात्री दादा. 2 दिवस लाईव्हला आली नव्हती मी. हो, मी बोलले 2 दिवस दादा लाईव्हला आली नाही. निलेश दादा म्हणले गेली असेल अमेरिकेला. <laughs> निलेश दादा म्हणून ते अमेरिकेत गेले, अमेरिकेला गेले. आज काय मेनू? वरण भात, चपाती, मिरचीचा ठेचा होता आणि पडवलची भाजी. तू कुठे जॉब करतेस? मी जॉबला नाही आहे दादा, मी हाऊस वाईफ आहे. आम्ही कमी बोलतो, वेळ कमी असतो. हो का? अगं ताई, एका मुलामुळे नाही आली. हो का? तुझे मिस्टर काय करतात? बाय बाय. ओके दादा, बाय बाय. गुड नाईट. एकामुळे लाईव्हवरती गलत कमेंट केली होती मला. कोणी? एका मुलाने लाईव्हवरती गलत कमेंट केली. हो का? गुड नाईट, गुड नाईट विजय दादा. नको त्यांचं ऐकत बसू. नमस्कार, लाईक डन. नमस्कार अशोक दादा, झालं का तुमचं जेवण? नका विचारू मिस्टर कुठे आहेत, काय करतात ते. मिस्टरांबद्दल नका कोणी विचारू. गुड नाईट. त्यांना आवडत नाही लाईव्हवरती असलं विचारलेलं. मला त्याचं वाईट लागलं होतं म्हणून लाईव्ह आली नाही. हो का? तुमचे जेवण झाले का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? नक्कीच सांगा कमेंट करून. समोर नंतर बांधा दोरा बाबा, लय तू हे व्हायला लागलं हाताला. समोर नंतर बांध, लूज बांधायला पाहिजे. गाव कुठलं ताई? गाव रत्नागिरी. संदीप दादा. हो झालं. हो का दादा?
कुठून बोलतात दादा? मी रत्नागिरीवरून. सागर दादा नमस्कार. ताई, झालं का जेवण? हो दादा, संतोष दादा, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का संतोष दादा? नक्कीच सांगा. सचिन दादा हाय, लाईक डन. Thank you Sachin दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का सचिन दादा तुमचं जेवण? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लोणावळा या कधीतरी फिरायला. हो, लोणावळा फिरलोय आम्ही बराच वेळा, कारण की पुण्यालाच होतो. लोणावळा भरपूर फिरलोय आम्ही. म्हणजे हाय हाय, नमस्कार. हाय संतोष दादा. होय का? ओके. हो का? बरं बरं सागर दादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सब करा, सब करा विसरू नका, सपोर्ट करा. मयुरीताई आज नाराज आहात का? नाही अशोक दादा, काही नाही झालं की. हो हो. बोला दादा. नमस्कार नमस्कार दादा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज चॅनलला सब करा सगळ्यांनी. हाय ताई, हाय दादा, जेवण केलं का? हो सागर दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? विजय दादा हाय, नमस्कार. गुड नाईट, good night. हाय, नमस्कार दादा. गुड नाईट, गुड नाईट दादा. हाय, नमस्कार. सुमनताई नमस्कार. पुरुषांसाठी एक सण पाहिजे होतं ताई, हे बरोबर आहे तुमचं. व्हिडिओ बघितलं मी ताई. हो का? नमस्कार दादा. झालं का तुमचं जेवण? सांगा तुमचं सांगा.
सागर दादा, मराठीत करा रे कमेंट. हाय दादा. अनिल दादा नमस्कार. तुमचं लाईव्ह सांगा. जेवण जेवले का तुम्ही ताई? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आणि प्लीज प्रामाणिकपणे लाईव्हला लाईक करा, प्रामाणिकपणे लाईव्हला लाईक डन करा. ताई, 20 नंबर लाईक केलं, डन. ओके दादा, गुड नाईट. तर प्लीज रमेश दादा, लाईव्हला लाईक डन करा. रमेश दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा आणि चॅनलचा व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा प्लीज. लाईक केलं बरं का. हो का अनिल दादा, धन्यवाद धन्यवाद. ताई कुठून बोलता? रत्नागिरीवरून. अरे, एक शब्द 10 वेळा विचारता, त्यापेक्षा एक त्यातलं एक लाईव्हला लाईक पण करा, काही पैसे पडत नाही. घाणेरड्या कमेंट करू नका लक्ष देऊ, त्यांना ब्लॉक करा. हो अशोक दादा, ब्लॉकच करत असते. 28 लाईक. ओके दादा, तुम्ही लाईव्ह. राम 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 दादा. ताई, पिल्लू झोपली का? हो दादा. वाईट कमेंटला उत्तर देऊ नको, बहुतेक फालतू लोक रिपोर्ट मारून जातात. हो, रिपोर्ट होत नसतं आरजे दादा, रिपोर्ट होत नसतं. लाईक केलं आहे, धन्यवाद. रिपोर्ट होत नसतं, कोणीही रिपोर्ट मारून रिपोर्ट होत नाही चॅनलला, बरं का. तुम्हाला सगळ्यांना सांगते, कोणीही रिपोर्ट मारून रिपोर्ट होत नसतं चॅनलला. वहिनी, तुम्हाला पण लाडकी योजना. हो का? त्यांनी लाईक करा. मी कोकणचा आहे मी त्या ताई. हो का दादा? निलेश दादा आहे का लाईव्हला? निलेश दादा आलेलं आता नाही आहे, मागाशी आले होते, आता नाही आहे निलेश दादा. हाय तुम्ही, मी रत्नागिरीवरून आहे दादा. जीवनात कितीने मिळणारे यश अहंकार निर्माण करते, उशिरा मिळणारे यश आपल्या तयार करते. निलेश दादा नमस्कार. झालं का जेवण? ओम दादा हाय, नमस्कार. जेवण झालं का? सागर दादा, मराठीत कमेंट करा म्हटलं. हाय दादा, नमस्कार नमस्कार. रिपोर्ट होत नाही पण चॅनल मोनोटाईज होण्या परिणाम होऊ शकत असेल बहुतेक. नाही नाही, काही होत नाही बरं का, काही होत नाही आरजी दादा, काही होत नाही. लोक यूट्यूबवाल्यांना, कंपनीवाले सगळं बघत असतात, कोण वाईट कमेंट करतो, कोण कसं बोलतो बरं का. आपण जर लाईव्हवर काय घाणेरडं दाखवलं ना तरच आपल्या चॅनलला रिपोर्ट होतो बरं का, आणि परिणाम होतो चॅनलला ह्याच्यावर, दुसरं काही होत नाही. आपण वाईट लोकांना लक्ष द्यायचं नाही, दुसरं काय नाही. काय झालं काय नाही दादा. जय श्रीराम जय श्रीराम. हाय दादा नमस्कार. ताई, झालं जेवण तुझं? हो अनिकेत दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? नमस्कार अनिकेत दादा, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
हत्ती चले बाजार, कुत्ते भुंके हजार. हा ना अशोक दादा, बरोबर आहे तुमचं. मी नाही वाचत वाईट लोकांच्या कमेंट. अरे गप ना, कशाला? पाऊस बघितला नाहीस का रे खिडकीवर? चल भर ना. हा, चला. करते बंद आता. चला तर सगळ्यांना बाय बाय, भेटून उद्या. Bye bye. पाऊस चालू आहे का? हो अनिल दादा, पाऊस चालू आहे, पाऊस चालूच आहे. पाणी पीत जा मध्ये मध्ये, विश्रांती घेऊन गरम पाणी पीत जा आणि सगळे कमेंट नको वाचू, गप घे. हो, गुड नाईट, गुड नाईट सुनील दादा. बरं काम मग करा मग आराम. हो अनिल दादा, आरामच करते आता, बस झालेला आहे, कंटाळा यायला लागला. तर चला सगळ्यांनी झोपा, गुड नाईट. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल, वेळातनं वेळ काढून सुद्धा चार गोष्टी बोलल्याबद्दल खूप धन्यवाद. सागर, तुला ब्लॉक करते मी सागर, बरं का, खूप झालं तुझं. गुड नाईट ताई, गुड नाईट दादा, गुड नाईट. सागरचं खूप झालं, त्याला ब्लॉक केलं मी आता. खूप झालं, खूप नखरे करत होता. मी अशा लोकांना बघते बघते बंद करते, ब्लॉक करते डायरेक्ट. परत माझ्या लाईव्हला येऊच शकत नाही कधीच, असं ब्लॉक असतं माझ्याकडून. शुभरात्री, शुभरात्री दादा. मला मला कुणाची हे नाही, माझे चांगले भाऊ, माझ्या चांगल्या बहिणी आहेत तेवढं. अरे घरच्यांचं मी आधार घेत नाही. घरच्यांनी नाही सपोर्ट केला आणि नाही कोणी काय केलं, मला काहीच फरक पडत नाही. पुढे जाणारा माणूस मागं येतूच शकत नाही, कारण की तुमच्यासारखे चांगले भाऊ, चांगल्या बहिणी आहेत बरं का. सुरेश दादा हाय ताई, हाय, नमस्कार दादा. सुरेश दादा, ताई नमस्ते, जेवण झाले की नाही तुझे? हो झाले झाले, माझे जेवण झालं सुरेश दादा, तुमचं झालं का सांगा. पुण्यावरून आहेत का तुम्ही? पुण्यावरून कुठं? Hi hello, good night, good night दादा. पुण्यावरून कुठं दादा? सुरेश दादा पुण्यावरून हाय. पूजा हाय, पूजा ताई नमस्कार. झालं का जेवण? Good night, good night. 24 number like केलं आहे, धन्यवाद सागर सुरज दादा. नमस्कार ताई, नमस्कार. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज, आणि चॅनलला जाऊन पण सब करा सगळ्यांनी. हाय ताई, हाय दादा, नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. झालं का तुमचं दादा जेवण?
जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं आहे. घरचे असेच आहेत हो, 1-2 दिवस सपोर्ट करतील, नंतर करणार नाहीत. त्यांच्या सपोर्टमुळे काय होणार आहे? पण तुमच्यासारखे लाख मोलाचे भाऊ आणि लाख मोलाचे बहिणी आहेत, त्यांच्यामुळे तर आपण इथपर्यंत मी आले. त्यांच्या एका कमेंटने काय होतंय माझं? काहीच नाही. आणि नाही केली तरी मला काही फरक पडत नाही असल्याने. गॅस सिलेंडर उचलून व्हिडिओ करा ना. हो का? BSSB दादा, गॅस सिलेंडर उचलून व्हिडिओ करा ना. चांगलं सांगताय हो मला तुम्ही. जेवण झाले का? हो संजय दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? हाय, नमस्कार ताई, तुझं गाव कोणतं? माझं गाव रत्नागिरी. कपिल दादा हाय, नमस्कार कपिल दादा. ताई साहेब, मी पुण्यातून पिंपरी चिंचवडमधून, घर आहे नागपूर, ड्युटी करत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये कुठे हो? टीम पिंपरी चिंचवडमध्ये कुठे? गुड नाईट, गुड नाईट दादा. पूजाताई गुड नाईट. कशा आहात तुम्ही? मस्त. हाय दादा, नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे. मी कधी माहिती चिपळूण का? गुड नाईट सगळ्यांचं, गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट सगळ्यांनी. लाईव्हला लाईक डन करा. चला, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.